जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी 22 एप्रिल रोजी केलेल्या भ्याड हल्ल्यात 27 निष्पाप पर्यटकांची हत्या करण्यात आली. या घटनेचा तीव्र निषेध करण्यासाठी चौक आणि परिसरातील नागरिकांनी एकत्र येत निषेध रॅली काढली. संतप्त नागरिकांनी पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली आणि पाकिस्तानच्या पुतळ्याला आग लावून आपला संताप व्यक्त केला. या हल्ल्यात महाराष्ट्रातील 6 पर्यटकांचाही मृत्यू झाला आहे. चौक ग्रामस्थ आणि परिसरातील नागरिकांनी मिळून संपूर्ण चौक बाजारपेठेतून निषेध रॅली काढली. हातात निषेधाचे फलक घेतलेल्या नागरिकांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्यानंतर नागरिकांनी पाकिस्तानचा पुतळा तयार करून त्याला पाकिस्तानचा झेंडा गुंडाळला आणि चौकात आणून त्याला आग लावली. या घृणास्पद कृत्याचा तीव्र निषेध नोंदवत मृतांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या निषेध आंदोलनात माजी आमदार देवेंद्र साटम, चौक शहर अध्यक्ष गणेश कदम, सरपंच रवींद्र कुंभार, सुनील गायकवाड, जगदीश हातमोडे, बाबू भोईर, प्रदीप गोंधळी, गुड्या देशमुख, गणेश मुकादम, उपसरपंच सचिन साखरे, संजय कोंडलीकर, सागर देशमुख यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. सर्वपक्षीय नेत्यांनी या हल्ल्याच्या निषेधात चौक बंदची हाक दिली होती, ज्याला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत वैद्यकीय सेवा वगळता संपूर्ण बाजारपेठ बंद ठेवली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विशाल पवार यांनी या निषेध रॅली दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख बंदोबस्त ठेवला होता.